कुठल्याही कुठल्याही एखाद्या मोठ्या व्यक्तीचे जर का बायोपिक करायचं असलं तर ती नक्कल वाटता कामं नये हा मी पहिल्यापासून म्हणतो आहे आणि बाबूजींच्या लकबी ज्या आहेत गाण्यातल्या ना त्या विशिष्ट कारणासाठी आहेत असं मला जाणवलं शूटिंगच्या प्रक्रियेच्या दरम्यानच म्हणजे जर का एखादा एखाद्या गाण्यातली एखादी ओळ गातानासुद्धा ते मुद्दाहून गाता मान हलवायचं आहे तर त्याच्यातून त्या लहरी तशा याव्यात या हेतूने त्यांचा प्रयत्न असायचा आता पण गातानाचे बाबूजी पाहिलेले आहेत मुलाखत देतानाचे बाबूजी आपल्याप्रशी यूट्यूबवरती अनेक त्यांचे व्हिडिओज आहेत पण बाबूजी घरी कसे वागत होते किंवा राजाभाऊ आणखीने गदिमा हे जेव्हा गप्पा मारत असतील तेव्हा त्यांचं कसं वागणं असेल एकमेकांची रॅपो कसा असेल असे। या सगळ्या गोष्टी मात्र थोड्याशा इमॅजिनेशनवरती आणखीन त्याच्याबरोबरीने त्यांच्या ज्या लकबी किंवा ते जे काही ऑब्झर्व केलं होतं त्यांना त्यांचे काही व्हिडिओज बघून त्याच्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला तेव्हा अर्थातच डिफिकल्ट होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे ना की बाबूजींवरती ना खूप लोकांचं तो नाथ प्रेम आहे त्यामुळे त्या प्रेमाला कुठेही धक्का लागणार नाही ना ही भीती आणि ही काळजी आम्ही सगळेजण होतो एवढं मात्र नक्की